नमस्कार. कधी विचार केलाय का, क्रिकेटचा स्कोअर असो किंवा परीक्षेचा निकाल, आपण रोज ना आकड्यांच्या समुद्रातच असतो. पण या आकड्यांमधून खरा अर्थ शोधायचा कसा? बरोबर, इथेच सांख्यिकी म्हणजे Statistics मदतीला येतं. आणि हो, परीक्षेसाठी तर हा विषय खूपच महत्त्वाचा आहे. चला, आज आपण हेच अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी सांख्यिकी म्हणजे काय आणि ती कशासाठी लागतं. मग मध्य काढण्याच्या सरळ आणि सोप्या पद्धती. त्यानंतर मध्यक कसा काढायचा ते शिकूया. आणि सगळ्यात शेवटी परीक्षेसाठी एकदम महत्त्वाची सूत्र, त्याची एक उजळणी करू. चला तर मग सुरुवात करूया.
खरं तर आपण रोजच इतक्या माहितीने वेढलेले असतो ना, की काय सांगू. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत नुसते आकडे आणि डेटा. अगदी क्रिकेटच्या स्कोरपासून आपल्या परीक्षेच्या मार्कांपर्यंत सगळीकडे हेच.
पण मग महत्त्वाचा प्रश्न येतो की या सगळ्या माहितीच्या जंजाळातून, या गोंधळातून काहीतरी अर्थपूर्ण कसं बाहेर काढायचं? हां, आणि याच प्रश्नाचं उत्तर आहे सांख्यिकी. तर सांख्यिकी काय करतं, ते या माहितीच्या गर्दीतून एक हिरो आकडा शोधून काढतं. यालाच केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण असं म्हणतात. म्हणजे काय, तर असा एक सिंगल आकडा जो त्या पूर्ण ग्रुपचं, त्या पूर्ण डेटाचं प्रतिनिधित्व करतो. आणि हे हिरो आहेत तीन: मध्य, मध्यक आणि बहुलक, म्हणजे मीन, मीडियन अँड मोड.
चला तर ह्यातल्या पहिल्या हिरोला भेटूया. तो म्हणजे मध्य. अरे, दुसरं तिसरं काही नाही, ही आपली नेहमीची सरासरी किंवा ॲव्हरेज आहे. आणि ही सरासरी काढायची सगळ्यात सरळ, सगळ्यात बेसिक पद्धत आता आपण पाहूया. आता इथे बघा, आपल्याकडे एक टेबल आहे. यात कामाचे तास दिले आहेत, म्हणजे आपले वर्ग, आणि कामगारांची संख्या म्हणजे वारंवारता एफ आय. तर पहिला टप्पा काय? प्रत्येक वर्गाचा मध्यबिंदू काढायचा, ज्याला आपण वर्गमध्य एक्स I म्हणतो. झालं. आता सगळ्यात महत्त्वाचं काम, या वर्गमध्य एक्स I आणि वारंवारता एफ आय यांचा गुणाकार करायचा. हा शेवटचा कॉलम बघा, एक्स I F I. आणि मग काय, सगळ्या कामगारांची एकूण संख्या एन आणि ह्या गुणाकारांची एकूण बेरीज sigma X I F I, या दोन्ही गोष्टी आपल्याला सूत्रामध्ये लागणार आहेत.
चला, आता सूत्र वापरूया. मध्य म्हणजे एक्स बार काढण्यासाठी आपण जी गुणाकारांची बेरीज केली होती ना, sigma X I F I, त्याला एकूण कामगारांच्या संख्येने म्हणजे एनने भागायचं. सोपं आहे. म्हणजे बाराशे पासष्ट भागिले पन्नास. किती आलं उत्तर? बरोबर, पंचवीस पॉईंट तीन. याचा अर्थ काय झाला, तर सरासरी पंचवीस पॉईंट तीन तास लागतात हे काम पूर्ण करायला.
ही पद्धत सोपी आहे, मान्य, पण जरा विचार करा, जर हे आकडे हजारो किंवा लाखांमध्ये असते तर? अरे बापरे, मग तो गुणाकार किती मोठा झाला असता, किती वेळ गेला असता आणि हो, चुका होण्याची शक्यता तर कितीतरी पटीने वाढली असती. मग काय करायचं?
घाबरू नका, या मोठ्या आकड्यांच्या समस्येवर आपल्याकडे एकदम भारी उपाय आहेत. काही स्मार्ट शॉर्टकट आहेत. चला, आता याच सोप्या पद्धती पाहूया. गृहीत मध्य पद्धत आणि मध्यप्रमाद विचलन पद्धत.
पहिली पद्धत आहे गृहीत मध्य पद्धत. नावातच सगळं आहे. ही एक मस्त युक्ती आहे. यात आपण काय करतो? कॅल्क्युलेशन सोपं करण्यासाठी आपण अंदाजे मधलाच एक आकडा आपला मध्य आहे असं गृहीत धरतो. त्याला आपण ए म्हणू आणि मग सूत्र वापरतो. खरा मध्य काढण्यासाठी आपण गृहीत धरलेल्या मध्यामध्ये, म्हणजे ए, विचलनांची सरासरी डी बार मिळवतो.
आता ही स्लाइड बघा, इथे गंमत लक्षात येईल. आपण मधोमध असलेला दोन हजार दोनशे पन्नास हा आकडा गृहीत मध्य म्हणजे ए मानला आणि जादू बघा, डी या कॉलममधले आकडे किती लहान आणि सोपे झालेत. काही तर निगेटिव्ह झालेत, एक शून्य झालाय. आता गुणाकार करणं किती सोपं झालंय बघा. आधीच्या हजारोच्या आकड्यांपेक्षा हे खूप सोपं आहे, नाही का? आणि चुका होण्याची शक्यता पण खूप कमी.
आणि याला अजून एक पाऊल पुढे नेणारी ही पद्धत. इथे बघा, डावीकडचे आकडे डी आहेत आणि उजवीकडचे यू आहे. काय फरक दिसतोय? जर डीच्या आकड्यांमध्ये काही समान विभाजक म्हणजे कॉमन फॅक्टर असेल, तर आपण त्याने भागून आकडे आणखी छोटे करू शकतो. बघा, वजा बाराशेचं थेट वजा तीन झालं, वजा आठशेचं वजा दोन. कॅल्क्युलेशन किती किती सोपं झालं असेल विचार करा.
आणि या पद्धतीलाच म्हणतात मध्यप्रमाण विचलन पद्धत. हे आहे तिचं सूत्र. लक्षात ठेवा, जेव्हा सगळ्या विचलनांना एकाच संख्येने भाग जातो, तेव्हा मध्य काढायची ही सगळ्यात स्मार्ट आणि सगळ्यात सोपी पद्धत आहे. परीक्षेमध्ये तुमचा खूप वेळ वाचू शकते ही पद्धत. ठीक आहे, तर आपण मध्य म्हणजे सरासरी बघितली, पण सरासरी आपल्याला फक्त एकंदर कल्पना देते. कधीकधी आपल्याला त्या डेटाच्या अगदी मध्यभागी कोणता आकडा आहे हे जाणून घ्यायचं असतं आणि त्यासाठी आपण वापरतो मध्यक किंवा मीडियन. नावाप्रमाणेच हे आपल्याला डेटा सेटमधली अगदी मधली किंमत शोधून देतं.
आता मध्यक काढायचा म्हणजे काहीतरी वेगळं नाहीये. आपल्याला फक्त या चार स्टेप्स व्यवस्थित फॉलो करायच्या आहेत. स्टेप वन, वर्ग सलग आहेत की नाही ते तपासा. स्टेप टू, पेक्षा कमी संचित वारंवारता म्हणजे क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी सी एफ काढा.
स्टेप थ्री, एकूण वारंवारतेला दोनने भागा, एन डिवायडेड बाय टू, आणि तो आकडा कोणत्या वर्गात येतोय तो मध्यक वर्ग शोधा. आणि शेवटची स्टेप फोर, सूत्रामध्ये सगळ्या किमती टाका आणि उत्तर काढा. झालं.
हे सूत्र पहिल्यांदा बघताना थोडं मोठं वाटू शकतं, पण घाबरू नका, ते खूप सोपं आहे. आपण त्याचे तुकडे करून समजून घेऊ. एल म्हणजे मध्यक वर्गाची खालची मर्यादा. एन तर आपल्याला माहीतच आहे, एकूण वारंवारता. आता सी एफ, इथे लक्ष द्या. सी एफ म्हणजे मध्यक वर्गाच्या आधीच्या वर्गाची संचित वारंवारता. एफ म्हणजे मध्यक वर्गाची स्वतःची वारंवारता आणि एच म्हणजे वर्गाची लांबी किंवा वर्गांतर.
चला, एका उदाहरणाने हे आणखी स्पष्ट होईल. इथे बघा, एकूण वारंवारता एन आहे शंभर. मग एन छेद दोन किती झालं? पन्नास. आता शोधा, पन्नासवा आकडा कोणत्या सी एफमध्ये येईल? बरोबर, चौपन्नमध्ये. म्हणजे आपला मध्यक वर्ग झाला चाळीस साठ. आता यावरून सगळ्या किमती पटापट काढूया. एल झाला चाळीस, एफ झाला तीस आणि सी एफ लक्षात आहे ना, आधीच्या वर्गाचा, म्हणजे चोवीस.
आता फक्त ह्या सगळ्या किमती सूत्रामध्ये टाकायच्या आहेत. बघा, एल म्हणजे चाळीस अधिक कंसात एन बाय टू म्हणजे पन्नास वजा सी एफ म्हणजे चोवीस भागिले एफ म्हणजे तीस आणि या सगळ्याला गुणिले एच म्हणजे वीस. आता हे गणित सोडवूया. पन्नास वजा चोवीस झाले सव्वीस, सव्वीस भागिले तीस गुणिले वीस. हे सगळं सोडवल्यावर उत्तर येतं सत्तावन्न पॉईंट तेहतीस. हा झाला आपला मध्यक.
चला तर, आतापर्यंत जे काही शिकलो त्यातली परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाची सूत्र कोणती आहेत त्याची एक पटकन उजळणी करूया. हे खूप महत्त्वाचं आहे, लक्ष द्या.
हे बघा, ही आहेत मध्य काढण्याची तीन सूत्र: सरळ पद्धत, गृहीत मध्य पद्धत आणि मध्यप्रमाद विचलन पद्धत. लक्षात काय ठेवायचं? परीक्षेमध्ये जर आकडे छोटे आणि सोपे असतील तर सरळ पद्धत वापरा. पण जर आकडे मोठे आणि किचकट वाटत असतील तर गृहीत मध्य किंवा मध्यप्रमाद विचलन पद्धतच वापरा. तुमचा खूप वेळ वाचेल.
आणि हे आहे मध्यकाचं सूत्र. हे सूत्र पाठ कराच, पण त्यातली एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. सगळ्यात जास्त चुका कुठे होतात माहितीये? सी एफ निवडताना. परत एकदा सांगतीये, सी एफ नेहमी मध्यक वर्गाच्या आधीच्या वर्गाची निवडायची. ही गोष्ट विसरू नका.
तर या सगळ्या पद्धती आणि ही सूत्र एकदा नीट समजून घेतली की परीक्षेमधल्या सांख्यिकीच्या कोणत्याही प्रश्नाला घाबरण्याचं काहीच कारण नाही. आता फक्त एकच गोष्ट करायची आहे, सराव. जितका जास्त सराव कराल तितका आत्मविश्वास वाढेल. परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.